तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, जगातलं सगळ्यात मोठं फेस्टिवल जे अंतरिक्षातून सुद्धा स्पष्टपणे बघितलं जाऊ शकतं ते म्हणजे कुंभ मेळा. दोन हजार पंचवीसचा कुंभ मेळा हा प्रयागराज या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तर हा कुंभमेळा तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत असणार आहे. तर हा जो कुंभमेळा आहे तो दर बारा वर्षांनीच का भरवला जातो किंवा दर तीनच्याच पटीत का भरवण्यात येतो किंवा हा जो कुंभमेळा हा चारच ठिकाणी का भरवण्यात येतो, या गोष्टीची माहिती आपण घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. तर हा जो कुंभमेळा आहे हा भारतामध्ये मुख्य चारच ठिकाणी भरवण्यात येतो. एक म्हणजे प्रयागराज, दुसरं नाशिक, तिसरं हरिद्वार आणि चौथं उज्जैन. आता या चारही स्थानांना धार्मिकरित्या चांगलं महत्व आहे. तर आता कुंभमेळा म्हणजे नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आधी कुंभमेळ्याच्या मागची खरी स्टोरी जाणून घ्यायला लागेल. तर आता ज्योतिषाच्या दृष्टिकोनातून कुंभमेळा हा सूर्याच्या भोवती आपले नऊ ग्रह फिरत असतात. या नऊ ग्रह ज्यावेळेस एका रेषेत येतात आणि सूर्याचा प्रकाश हा ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी कुंभमेळा साजरा केला जातो. तर आता कुंभमेळ्याच्या मागची पौराणिक कथा अशी आहे की महर्षी दुर्वासांनी इंद्राला आणि देवांना शाप दिला होता. आता महर्षी दुर्वासांनी दिलेल्या शापामुळे देव शक्तिहीन झाले होते आणि याच गोष्टीचा फायदा असुरांनी घेतला. असुरांनी देवांवरती आक्रमण केलं. बरं, आता या झालेल्या युद्धामध्ये देव हरायला लागले आणि जे राक्षस मरत होते त्यांना त्यांचे गुरु शुक्राचार्य हे परत जिवंत करत होते. का तर शुक्राचार्यांकडे संजीवनी विद्या होती. आता ज्यावेळेस राक्षस हे विजयी व्हायला लागले त्यावेळेस सगळे देव हे भगवान विष्णूंकडे गेले. आता ज्यावेळेस काही सगळ्यात मोठं संकट येतं त्या टायमिंगला सगळेजण भगवान विष्णूचाच धावा करतात. तर हे सगळे देव हे भगवान विष्णूंकडे गेले. विष्णूंनी देवांना आयडिया दिली. विष्णू म्हणाले की तुम्ही समुद्र मंथन करा. तर आता समुद्र मंथनाची प्रोसेस चालू झाली. समुद्र मंथनाच्या प्रोसेसमध्ये मंदर पर्वताचा रवी म्हणून वापर करण्यात आला, तर वासुकी नागाचा हात दोरी म्हणून वापर करण्यात आला. आणि खाली बेस नव्हता तर बेससाठी भगवान विष्णूंनी कूर्म अवतार धारण केला आणि तळाशी गेले. त्यांच्या शरीरावरती ना अख्खा मंदर पर्वताचा भार ठेवण्यात आला होता. एका साईडला देव, एका साईडला दानव. तर हे जे समुद्र मंथन होतं, समुद्र मंथन हे अमृतासाठी केलं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यातनं चौदा रत्न बाहेर आली. चौदावं रत्न हे अमृत होतं. सगळ्यात पहिल्यांदा देवी लक्ष्मी बाहेर आल्या. देवी लक्ष्मी आल्या तर त्यांच्याशी भगवान विष्णूंनी विवाह केला. त्यानंतर कौस्तुभमणी आला. भगवान विष्णूंनी कौस्तुभमणी गळ्यामध्ये धारण केला. त्याच्यानंतर समुद्र मंथनाची प्रोसेस चालू होती. तर त्यातून कल्पवृक्ष बाहेर आले. कल्पवृक्ष हे इंद्रदेवांनी स्वतःच्या स्वर्गामध्ये ठेवून घेतले. त्याच्यानंतर प्रोसेस परत चालूच राहिली. तर पुढच्या वेळेस सुरा बाहेर आली. सुरा म्हणजे आजची दारू किंवा वारुणी देवी असं म्हणतात. तर सुरा ही असुरांनी स्वतःकडे ठेवून घेतली. त्यानंतर समुद्र मंथनातून चंद्रदेव बाहेर आले. चंद्रदेव हे भगवान शिवाने स्वतःच्या कपाळावरती धारण केले. त्याच्यानंतर कामधेनू बाहेर आली. कामधेनू म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गाय. तर ही ज्यावेळेस कामधेनू बाहेर आली तर कामधेनू ही इंद्रानं स्वतःकडे ठेवून घेतली. कामधेनू नंतर ऐरावत हा हत्ती आला. त्या हत्तीच्या नंतर अप्सरागण आले. अप्सरागण हे स्वर्गात गेले. त्यानंतर समुद्र मंथनातून उच्चश्रवा नावाचा घोडा आला. हा घोडा सूर्यदेवांनी स्वतःकडे ठेवून घेतला. आता हा जो समुद्र मंथनाची ही प्रोसेस चालू होती ना, त्यावेळेस मंदार पर्वताची जी रवी होती तर त्या रवीमुळे जो वासुकी नाग होता त्या वासुकी नागाला त्रास व्हायला लागला. त्यामुळे नागाने ना हुत्कार सोडला, तर त्यातनं हलाहल नावाचं विष बाहेर निघलं. तर आता हे विष पचवण्याची शक्ती ही देवांमध्येही नव्हती ना दानवांमध्येही नव्हती. तर सगळ्यांनी भगवान शिवाची प्रार्थना केली. भगवान शिवाने ते हलाहल पिलं आणि आपल्या कंठामध्ये साठवून ठेवलं. त्यानंतर समुद्र मंथनाची प्रोसेस ही चालूच होती. तर त्यावेळेस शारंग धनुष्य आणि पांचजन्य नावाचा शंख बाहेर आला. तर या दोन्ही गोष्टी भगवान विष्णूंनी स्वतःकडे ग्रहण करून घेतल्या. हा जो पांचजन्य शंख आहे हा महाभारताच्या युद्धाच्या वेळी भगवान कृष्णाने वाजवला होता. सगळ्यात शेवटला धन्वंतरी हे हातामध्ये अमृताचा कलश घेऊन आले. आता अमृताचा कलश जसा बाहेर आला तसं देव आणि दानव या दोघांमध्ये युद्ध चालू व्हायला लागले. दोघं त्या अमृतावरनं भांडायला लागले. तर त्यावेळेस भगवान विष्णूंनी मोहिनीचा अवतार घेतला. मोहिनी म्हणजे सर्वात सुंदर स्त्रीचा अवतार त्यांनी घेतला. देव आणि दानव या दोघांचं भांडण थांबवलं आणि त्यांना म्हटले की मी तुम्हाला अमृत पाजतो. भगवान विष्णूंनी धारण केलेला मोहिनी अवतार हा देवांना अमृत तर असुरांना मदिरा पाजायला लागला. आता ही जी देवांची लाईन होती त्या लाईन मध्ये एक असुर जाऊन उभा राहिला. ही गोष्ट भगवान विष्णूंच्या लक्षात आली. ही गोष्ट ज्यावेळेस देवांच्या लक्षात आली त्यावेळेस त्याचे दोन तुकडे केले. आज सध्या आपण तो राहू आणि केतू हे ग्रहांची पूजा करतो. नऊ ग्रहांमध्ये त्याला स्थान मिळालं. आता विषय असा झाला, अमृत सगळ्या देवांना वाटून झालं. त्यानंतर भगवान विष्णूंनी गरुडाला सांगितलं की अमृत तू स्वर्ग लोकांमध्ये घेऊन जा. तर ज्यावेळेस गरुड अमृताचा कलश घेऊन जात होते त्यावेळेस पृथ्वीवरती चार ठिकाणी हे अमृताचे थेंब पडले. ते म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणीच कुंभमेळा भरला जातो. तर आता कुंभमेळा हा दर बारा वर्षांनीच का भरवला जातो? याच्या मागची गोष्ट अशी की देवांचा एक वर्ष म्हणजे माणसांची बारा वर्ष, त्यामुळे दर बारा वर्षांनी कुंभमेळा हा भरवण्यात येतो, जो की महाकुंभ असतो. तर मंडळी, या कुंभमेळ्याचं औचित्य साधून कोटीच्या संख्येत लोक एकत्र येतात. जवळ लाखोच्या संख्येत अघोरी, साधू, नागा साधू हे असतात. कुंभमेळ्याचं प्रमुख आकर्षण असतं ते म्हणजे अभ्यंग स्नान आणि कुंभमेळ्यात असणारी प्रवचन, कीर्तन. मंडळी, कुंभमेळ्याचं औचित्य साधून कोटीच्या संख्येने लोक एकत्र येतात. यामुळे युनेस्कोने देखील त्याला राष्ट्रीय सांस्कृतिक दर्जा दिलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.